D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्राची मुलुखमैदानी तोफ तथा आंबेडकरी चळवळीचा बुलंद आवाज म्हणून ओळखले जाणारे प्राध्यापक सुरनर सर यांना माणुसकी फाउंडेशनतर्फे राज्यस्तरीय समाजरत्न समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या यशाचा गौरव करण्यासाठी डॉक्टर के पी गारोळे एज्युकेशन सेंटर येथे छोट्या खाणी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून मान्यवर ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर प्राध्यापक राहुल गवळी यांनी मार्गदर्शन केले. त्यासोबतच निर्भीड पत्रकार मेहमूद शेख, दैनिक मराठवाडा साथीचे प्रतिनिधी राहुल साबणे यांची उपस्थिती होती. प्राध्यापक सुरनर यांचा सत्कार नंतर या प्रसंगी मार्गदर्शन करताना प्राध्यापक डॉक्टर गवळी म्हणाले, आजच्या तरुणांनी बाबासाहेबांनी दिलेल्या विचारांमधून जाणीवा निर्माण करून आपले वर्तन विचारानुरूप बदलले पाहिजे. आज परिस्थितीला समाजात जो बदल दिसून येत आहे तो केवळ शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञानाच्या माध्यमातूनच शक्य झाला आहे, हे आपणास विसरता येत नाही. परंतु आजही प्रस्थापित विचारांच्या लोकांना अनेकांना समता मान्य नाही. अठराव्या शतकातील विषमतेची व्यवस्था टिकवण्याचे प्रयत्न सुरू आहे. म्हणून प्रत्येक तरुणाने सगज राहून संविधानिक मूल्ये जपली पाहिजे. त्यातच बहुजन समाजाच्या प्रगतीसाठी खंबीर उभे राहिले पाहिजे. प्राध्यापक सुरनर छोट्या खाणी सत्कार समारंभ यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते बळीराम पारसे, माणिक बिग्रणे, कृष्णा पारसे, प्रीतम गोडबोले, नवनाथ बिग्रणे, राहुल जावीर, वैभव बिग्रणे, गजानन बिग्रणे, शंभू आवळे, कृष्णा आवळे आदींनी परिश्रम घेतले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.